Hello guys, hi hello नमस्ते, कसे आहात तुम्ही? आणि welcome back my YouTube channel Nisarg with Nisha. तर मी आता गावी आली होती, तर माझे भाऊ वगैरे माझी सगळी फॅमिली चारधाम यात्रेसाठी केदारनाथ, बद्रीनाथ, गंगोत्री, यमुनोत्री सगळीकडे फिरण्यासाठी गेले होते आणि ते पहाटे 5 वाजता <laughs> रिटर्न आलेत. मग त्यांचं हा भाऊ आहे, त्यांचं छान आम्ही औक्षण केलं आल्यानंतर. हे ड्रायव्हर आहेत. तर छान मस्तपैकी त्यांचं दर्शन वगैरे घेतलं. बाबा हे बाबा आहेत आणि त्यांचं सगळ्यांचं औक्षण केलं. त्यांना त्यांचा प्रवास खूप छान झाला आणि चारधाम यात्रा खूप सुंदर झाली त्यांची. तिकडे पाकिस्तानचं हे चाललं होतं म्हणून आम्हाला खूपच टेन्शन होतं ॲक्च्युली, पण त्यांचा सगळा प्रवास सुखकर झाला आणि छान ते सुखरूप घरी पोहोचले. मग आम्ही खूप <laughs> आनंदी होतो ॲक्च्युली. आणि सगळ्यांचं मग आल्यानंतर 5 वाजता आम्ही पटकन गाडीचा आवाज आल्यावर पटकन उठलो. हा वेदांत आहे आमचा. आणि नंतर मग सगळ्यांचं ते औक्षण केलं आम्ही. छान सगळे मस्त पटापट उठले पहाटे 5 वाजता सगळे घरातले. तर मग आम्ही असं छान सगळ्यांचं औक्षण केलं, सगळ्यांना नमस्कार केला. चारधाम यात्रेचा हा त्यांचा छान अनुभव ते सांगत होते ॲक्च्युली. मस्त मजा आली. आणि हे एवढं सगळं सामान वगैरे घेऊन गेले होते ते, स्वतःची गाडी घेऊन गेले होते सगळेजणं. आणि मग तिथे सगळं ते स्वतःच्या गाडीनेच फिरले. तर खूप छान अशी मजा आली. नंतर 5 वाजता आम्ही असं बाहेर शेतामध्ये फिरायला गेलो होतो. ईश्वरी आम्ही खाली आमचा ऊस वगैरे आहे, तर मग तिकडे खाली गेलो होतो. इकडे नदीच्या काठावरच एक छान अशी विहीर बनवली आहे आणि सुंदर असं व्ह्यू आहे. छान पाऊस पडल्यामुळे ग्रीनरी आहे. खूपच सुंदर आल्हाददायक वातावरण झालं आहे. तर म्हटलं चला एक फेरफटका मारून घेऊया, कारण 8 दिवस खूप चिखल होतं, त्याच्यामुळे आम्हाला खाली जाता नाही आलं. तर असं हे छान असा हे चंदनाचे झाडं तर खूप आहेत नदीच्या बाजूला. आमचं नदीच्या ह्याच्यापर्यंत नदीपर्यंत शेती आहे, म्हणजे घरापासून ते डायरेक्ट नदीपर्यंत खूप छान असं फार्म आहे. आणि इथे आंब्याचे झाडं, ह्या गावठी आंबा ॲक्च्युली. तर इथे हा उतरलेला नाही आंबा, कारण आणखीन त्याच्यावरचे आंबे काढले नाहीत आम्ही. तर हे इथे आम्ही आता बघायला आलो की विहीर खोदली भावाने, तिथे मस्त रिंग टाकून बांधलेली आहे. तर म्हटलं चला आपण बघून येऊया.
खालच्या शेतामध्ये. तर आम्ही सर्वजण आई, बाबा, वेदांत, ईश्वरी आम्ही सगळे आलो. मस्तपैकी छान वातावरण छान झालं होतं. आणि ही अशी सुंदर अशी विहीर त्यांनी कडे टाकून बांधलेली आहे आणि खूप छान त्याला पाणी लागलेलं आहे. मस्त पाण्याचं दिसतंय बघा पाणी त्याच्यामध्ये. खूप सुंदर असं खूप मोठा राऊंड आहे आणि खूप छान वाटते बघायला ते. मस्त वाटलं आम्हाला. आणि नदीला पण थोडंसं पाऊस पडल्यामुळे पाणी आलेलं होतं आणि छान खळखळ नदी वाहत होती, तर थोडासा असा वेगळाच आनंद घेता आला आम्हाला. तर आम्ही असं सगळेजण मिळून आंबे बघितले की बाबा त्याला पाड लागलाय की नाही. हा गावठी आंबा ॲक्च्युली, तो तो एकच राहिला उतरायचा. तर मग आम्ही सगळेजण असं आंबे बघत वगैरे सगळं असं निसर्ग बघत होतो. नंतर आंब्याचा एक पाड मिळाला, पिकलाय म्हणजे तो आता काढायला हरकत नाही. आता कोणतरी माणूस लावून तो काढून घ्यावा लागेल कैऱ्या सगळ्या. आणि तिथे भाऊ आहेत, भाऊ पण आमच्याबरोबर आले, चला म्हटलं तर. आणि मस्त आई ही आई ईश्वरी आंबे बघतायत आणि सगळं ईश्वरी सगळं इन्फॉर्मेशन सांगतीये कुठे काय आहे ते. आणि हे सगळे लाईनमध्ये आंबेत, हे गावठी आंबेत सगळे छान आहेत पण गोड आहेत. खूप सुंदर असं आंब्याची सगळी लाईनच ही आंब्याची आहे. नदीच्या बाजूला शेताच्या लासला बांधावर लावलेले आहेत झाडं आणि खूप मज्जा आली. मस्त एक पाड मिळाला छान खायला आम्हाला. आणि वेदांत पण सायकल घेऊन आला होता. वेदांतचं आणि ईश्वरीचं सायकल चालवल्यावरून चाललं होतं की मी चालवू की तू चालवणार. मग म्हटलं तर थोडं थोडं अर्धा अर्ध्या रस्त्यापर्यंत तुम्ही चालवा. इथे छान असे आंबे आहेत. तर आंब्याचे आम्ही सगळं कैऱ्या किती आल्यात काय बघितलं. आणि नंतर मग पुढे गेल्यानंतर हे सगळं इथे ना ही ह्याची शेती आहे, ऊसाची शेती. हां, आई जरा दमली, बसली आहे खाली. ईश्वरी म्हणते का बसली आहे खाली. <laughs> आणि मग आम्ही आता तिथं थोडंसं फिरलो मस्तपैकी नदीच्या काठावर आणि छान असं सनसेट झाला होता. खूप छान व्ह्यू दिसत होता, मला तर खूपच आवडला. आणि सनसेट झाल्यावर ग्रीनरी आणि खूपच सुंदर वातावरण होतं. मग आम्ही रिटर्न निघालो घराकडे. इथं सगळे हे आंबे आहेत आणि पुढे गेल्यानंतर सगळी ही लिंबाची झाडं आहेत, कडुलिंबाची, सगळ्या प्रकारची झाडं ॲक्च्युली आहेत इथे. आणि हे एकदम मोठं, खूप जास्त लांबच्या लांब हा मोठा शेतीचा पट्टा आहे. तर भाऊ, आई, वेदांत, ईश्वरी आम्ही सगळे निघालो रिटर्न.
सगळं बघून, कारण तसा काळोख होणार होता, म्हणून म्हटलं मग लवकर जाऊया घरी आता. तर मग आम्ही असं हळूहळू हळूहळू जरा निसर्गाचा आनंद घेत घेत निघालो घराकडे. तर ह्या बाजूला सगळा ऊस लावला आहे भावाने, खूप छान ग्रीनरी आली. आता <laughs> यांचं सायकलचं चाललं आहे, कोण चालवणार बाबा सायकल. इथे इलेक्ट्रिशियन DP आहे, त्यांनी सोलर प्लॅन्टचं चाललं आहे, म्हणजे पंप जमिनीसाठी पंप चालू करण्यासाठी सोलर पण प्लॅन्ट टाकला तिथे खाली त्यांनी विहिरीच्या तिथे, म्हणजे ते पंपावर विहीरचा म्हणजे पाणी काढता यावं, इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शनपेक्षा सोलरवरच त्यांनी आता सगळ्यांनी विहिरीचं कनेक्शन केलं आहे. आणि आम्ही असं चालत चालत पुढे आलो. ॲक्च्युली खूप मजा आली. इथे बाजूनी सगळा ऊस लावला आहे, दोन्ही बाजूनी ऊस आणि मध्ये रस्ता, खूप छान वाटतंय. आणि खूप असं एकदम पूर्ण ग्रीन झालाय ऊस तो. आता वेदांनी घेतली आहे सायकल, आई ओरडते त्याला <laughs> तिला द्यायची तर तूच का घेतली आहेस म्हणून. तर असं आम्ही चालत चालत गेलो. इथे हे बघा सगळा ऊसाचं फार्म आहे दोन्ही बाजूनी, खूपच सुंदर वातावरण आणि सगळं ग्रीन मस्तपैकी झालेलं आहे. आणि इथे सगळी झाडं, आता सध्या शेतीमध्ये एवढं काही नाही आहे काही लावलेलं, पण दोन्ही बाजूनी ऊस आहे मस्त. हे बघ, ह्या बाजूनी पण ऊस, त्या बाजूनी पण ऊसच आहे. खूप छान वाटते. पुढे पण असे लिंबोणीची बाग आहे पुढच्या शेतामध्ये. ऑलमोस्ट शेत भरलेलंच आहे, एक दोन शेत रिकामे ठेवलेत की आता नंतर पेरणी करण्यासाठी ठेवलेत ते. ॲक्च्युली वेदांत काही सायकल देत नाही आहे ईश्वरीला, म्हणून वैतागून आई निघाली पुढं. <laughs> भाऊ चालतायत हळूहळू आपले. तर असं आम्ही चालत चालत मग रिटर्न निघालो. पण हे शेतीच्या तिथून असं जावंसंच नव्हतं वाटत. खूप छान असं हे ऊसाचं एकदम ग्रीन झाल्यामुळं खूपच छान झालं होतं. आणि दोन्ही बाजूनी ऊस आणि मध्ये रस्ता, म्हणजे खूपच मजा आली चालायला. आणि असं वाटत होतं बसावं तिथे. लास्ट टाईम इथे भुईमुग पेरला होता खालच्या शेतामध्ये, मग ओल्या ओल्या शेंगा आम्ही उपटून खाल्ल्या होत्या लास्ट टाईम गेलो होतो तेव्हा. आणि इथे ट्रॅक्टर वगैरे खाली आणावं लागतो ना, म्हणून मग तिथे खाली असा रस्ता बनवला आहे का ट्रॅक्टर वगैरे आणायला. आणि बाईकने पण सारखं यावं लागतं ना पंप चालू करायला ऊसासाठी, तर त्याच्यामुळं ठिबक केलेलं आहे ॲक्च्युली तिथे सगळ्या ऊसाला. ते ठिबकनीच पाणी देतात त्याला. पण मग ते चालू वगैरे करण्यासाठी काय काम असेल तर मग सारखं सारखं यावं लागतं ना इकडे खाली. तर मग त्याच्यासाठी ते तिथं बनवलं आहे रस्ता, छान बनवला आहे त्यांनी. ट्रॅक्टर वगैरे आरामात येतो.
फोर व्हीलर आणली तरी पण म्हणजे एवढा छान रस्ता बनवला आहे. तर खूप छान आम्ही मस्तपैकी ऊसाचा आनंद घेतला. ईश्वरी बोलत होती ऊस आणू का खायला, पण म्हटलं नको बाबा, दात बीत दुखायची, तर मग नको, नाही आणला मग आम्ही ऊस खायला. लास्ट टाईम मी खाल्ला होता, तिने मला दिला होता काढून. तर असं हे छान आमचं नदीकाठावरची विहीर आणि नदीच्या बाजूलाच असा छान ऊस लावलेला आहे. हे ओपन शेतीमध्ये सध्या इथे काहीच नाही लावलेलं सध्या. वरच्या घराच्या बाजूला लिंबूचे झाडं आहेत, सगळ्या प्रकारची झाडं आहेत, लिंबोण्याची बाग आहे पुढे. आणि हे असा ऊसाचा आनंद घेत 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 आम्ही तसेच पुढे पुढे चाललो. आईचं खूप घाई चालली, चाल लवकर लवकर जाऊया घरी. आहे भावजय घरी, ती करेल स्वयंपाक, पण आम्हाला असं वाटलं उशीर झाला आहे, चला जाऊया म्हणून. मग आम्ही बरेच जण होतो, मग घरी गेल्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवण्यासाठी. पण ईश्वरीला तर असं वाटतं इकडेच थांबावं, तिला खूप आवडतं इकडं खाली यायला. मला सारखी म्हणत असते आत्या जाऊया का खाली, आत्या जाऊया का खाली. पण मला पण आवडतं इकडे यायला. आम्ही म्हणजे प्रत्येक म्हणजे राहिली मी तर अशी सारखी सारखी येत असते खाली. खालच्या शेतामध्ये खूप चांगलं वाटतं आणि सगळं आजूबाजूचा परिसर सगळा हिरवागार झाल्यामुळं तर खूपच मजा येते. आणि इथं पण असे झाडं लावलेले आहेत, मोठमोठे झालेत झाडं, तिथं जुनी आहेत ॲक्च्युली. आणि असं मग आम्ही सगळं बघत बघत शेतीचा सगळा आनंद घेत घेत. तर गाईज अशी ही सुंदर ग्रीनरी आहे. ईश्वरी तुम्हाला सांगते, अशी छान ग्रीनरी आमच्या शेतामध्ये झालेली आहे आणि खूप छान वातावरण आहे. आम्ही सगळे छान मस्त फिरून आल्यावर सगळे जर खुश झाले मुलं तर, आणि आम्ही असा हा छान व्ह्यू बघून मला तर खूपच आवडतं गावाला आल्यानंतर असं शेतामध्ये फिरायला. तर मग आम्ही खाली आलो. चंदनाचे झाडं पण भरपूर आहेत इकडे. चंदनाचे झाडं आहे, सीताफळाचे झाडं आहेत, तरवटाचे झाडं आहेत, खूप खूप प्रकारचे. तर इथे हे सीताफळाचं झाड दाखवते ईश्वरी. परत इथं हे चंदनाचं झाड आहे. आणि इथे मग असं असं कोणतरी भेटलं वाटतं आईला आणि त्यांना, मग ते गप्पा मारत होते तिथं जराशी. आणि खूपच छान वाटलं हे एक फार्म टूर. सनसेट खूप सुंदर झाला होता, मस्त मजा आली सनसेट बघायला. आणि हे सुंदर असं ओपन पेसमध्ये शेती, ही अशी ओपन ठेवली आहे शेती, कारण आता नंतर पेरणी करायला पण लागेल ना, म्हणून मग इथे एक 3-4 एकर शेती अशीच ठेवली आहे, कारण तिथे गहू वगैरे काय लावतात आता काय माहिती. आणि असा हा छान ऊस लावलेला आहे. असं 2-3 ठिकाणी ऊस आहे का. आणि कसा वाटला तुम्हाला आमचा Farm tour video? तर गाईज, कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ईश्वरी पण तुम्हाला सांगते आहे की आमचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुमच्या कमेंट वाचत असते. तुम्ही खूप खूप छान छान अशा कमेंट करतात गाईज. तुम्ही असं तुमचं असंच हे प्रेम माझ्यावर नेहमी असू द्या. आणि छान असा हा फार्म टूरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही हा छान माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका. Thank you for watching. Thank you very much. Thank you guys.